विषय विधान परिषदेचा आहे. विधानसभेच्या निवडणुका झाल्यामुळे चार पाच जागा ज्या विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या आहेत त्यावर कोणाची वर्णी लागेल याची चर्चा राज्यभरामध्ये सुरू आहे. लातूरमध्ये, latur एक अत्यंत संवेदनशील जिल्हा आहे, राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असलेला जिल्हा आहे आणि मग लातूरमधून सुद्धा एक जागा रिक्त झालेली आहे. रमेश कराड जे latur ग्रामीणचे आमदार आहेत ते पूर्वी विधान परिषदेवर होते, त्यांची जागा रिक्त झालेली आहे आणि या जागेवर कोणाची वर्णी लागेल किंवा लागावी किंवा कोण लॉबिंग करताय, काय नेमकं लातूरमध्ये या संदर्भामध्ये घडतंय या गोष्टीची चर्चा सुरू आहे. नेमक्या याच विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. विधान परिषदेवर जाण्यासाठी अनेकांना आता आमदारकीची स्वप्न पडू लागलेली आहेत. स्वाभाविक आहे, कार्यकर्त्याला आमदारकीची स्वप्न पडली पाहिजेत. ज्या कार्यकर्त्यानं तळागाळापासून आपल्या पक्षासाठी, आपल्या पक्षाच्या विचारासाठी, आपल्या झेंड्यासाठी काम केलंय त्या सगळ्या कार्यकर्त्यांना विधान परिषदेवर आपली वर्णी लागली पाहिजे किंवा पक्षाने ते लावावी अशी अपेक्षा असणं अत्यंत स्वाभाविक असतं. मात्र तो कार्यकर्ता हा पक्षाचा कार्यकर्ता असला पाहिजे, पक्ष बांधणीमध्ये त्याचं योगदान असलं पाहिजे आणि अशा कार्यकर्त्यांनी आपली अपेक्षा अशा विधान परिषदेच्या जागेसाठी ठेवणं ही स्वाभाविक आणि योग्य असतं. परंतु काही लोक विधानसभेसाठी तिकिटासाठी लॉबिंग करतात, विधानसभेचं तिकीट पदरात पाडून घेतात. विधानसभेचं तिकीट पदरात पाडून घेतल्यानंतर आपल्या अत्यंत चुकीच्या निवडणूक यंत्रणेमुळे किंवा आपल्या स्वतःच्या मीपणाच्या स्वभावामुळे निवडणुकीमध्ये पराभूत होतात आणि पराभूत झाल्यानंतर पुन्हा जातीचं नाव पुढे करून किंवा आणखीन कुठलं नाव पुढे करून आपली वर्णी विधानसभेवर लागली पाहिजे अशा पद्धतीची अपेक्षा ठेवतात. त्यापैकीच latur जिल्ह्यामधल्या डॉक्टर अर्चना पाटील या एक आहेत. आता अर्चना पाटील यांनी स्वतः विधान परिषदेसाठी पक्षाकडे इच्छा व्यक्त केली आहे का नाही केली आहे या संदर्भातला अधिकृत कुठली गोष्ट आपल्यापर्यंत नाही, परंतु त्या संदर्भात जी लातूरमध्ये चर्चा आहे की अर्चना पाटील ह्या devendrafadnaviसांना भेटतायत, बावनकुळेला भेटतायत किंवा शहाला भेटतायत किंवा आणखीन पंतप्रधानांना भेटतायत आणि चाकूरकर हे त्यांच्या पाठीमागं ब्रँड असल्यामुळं त्यांचं वरिष्ठ पातळीवर फार मोठं लॉबिंग सध्या सुरू आहे अशी चर्चा ऐकवात आहे. मी दावा करत नाही की त्या लॉबिंग करतायत का नाही करतायत त्या, पण अशी चर्चा सुरू आहे. काही पत्रकार मित्रमंडळी सुद्धा अशा पद्धतीची चर्चा करतायत. काही पत्रकारांना असं वाटतं की अर्चना पाटीलपेक्षा ला लातूरमध्ये असलेले भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत, जे युवक कार्यकर्ते आहेत, ज्यांनी पक्ष उभा केला लातूरमध्ये, अशा लोकांची वर्णी लागली पाहिजे असं काही लोकांना वाटतं. तर काही लोकांना वाटतं की अर्चना पाटील या आमदार झाल्या पाहिजेत. आता त्यांच्या वाटण्याला काही महत्त्व नाही, कोणाला काय वाटावा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु यातलं वास्तव हे आहे किंवा वास्तव असं असतं की अर्चना पाटील या शिवराज पाटील चाकूरकरांच्या सुनबाई आहेत. चाकूरकरांचं संपूर्ण आयुष्य हे काँग्रेस पक्षामध्ये गेलं आणि काँग्रेस पक्षानं सर्व मोठी पदं जे जेदी काही म्हणून देता येतील ती चाकूरकरांना दिली आणि शिवराज पाटलांनी सुद्धा त्या सर्व पदांचा अत्यंत व्यवस्थितपणे सन्मान ठेवला. तर त्यांच्या या सुनबाई या सुनबाईने काँग्रेस सोडून किंवा काँग्रेस विचारधारा सोडून, त्या म्हणतात की मी काँग्रेसमध्ये नव्हते तरी सुद्धा त्या काँग्रेस विचारधारेमध्ये वागलेल्या होत्या. काय तीस पस्तीस वर्षाचा त्यांचा जो त्या सुनबाई म्हणून चाकूरकरांच्या घराण्यात आल्यापासून ते ते काँग्रेस विचारात वाढलेल्या होत्या. त्यांनी पक्ष सोडला आणि पक्ष सोडून ते भारतीय जनता पार्टीमध्ये या निवडणुकीच्या अगोदर काही महिने त्या भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यात. म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्यांचा पक्षात प्रवेश झालेला आहे. लातूरमध्ये amitdeshmukh यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली आणि काही हजाराने म्हणजे सहा साडेसहा हजार सात हजार पर्यंतच्या मताने ते निवडणूक हरली सुद्धा. त्या विजय व्हावा यासाठी पक्षाने खूप प्रयत्न केले. पक्षाने सगळ्या तरतुदी ज्या काही राजकारणामध्ये आवश्यक असतात त्या तरतुदी तगड्या पक्षाने प्रयत्न केले. basavrajpatil सारखा नेता लातूरमध्ये पंधरा दिवस ठाण मांडून बसला अर्चनाताईच्या या विजयासाठी आणि सर्व समाजातून म्हणजे सर्व समाजातून त्यांच्या पाठीमागे एक भक्कमपणे फळी उभी राहिली, परंतु त्या पराभूत झाल्या. आता पराभूत झाल्यानंतर पुन्हा विधान परिषदेसाठी त्यांनी आपलं नाव वेगळ्या माध्यमातून वेगळ्यांच्या अनेकांच्या मुखातून पुढे काढून घेण्याचा प्रयत्न चालवलेला आहे आणि त्याची चर्चा आहे. मी जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या latur जिल्ह्यातल्या लोकांशी या संदर्भामध्ये चर्चा करतो तेव्हा अत्यंत धक्कादायक शब्द बाहेर येतात. अर्चना पाटील चाकूरकरांना विधान परिषदेची उमेदवारी पक्ष देणार असेल तर आम्ही आत्महत्या करायची का? आम्ही पक्षासाठी काय काय काम करायचं नेमकं काय? मग पक्षाने एक काम करावं एका फार जळजळीत प्रतिक्रिया लातूरच्या अनेक नेत्यांनी दिलेल्या आहेत. आणि अर्चनाताई पाटील यांचा पक्ष विधान परिषदेसाठी विचार करणार असेल तर latur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व खूप मोठं धोक्यात जाईल. कारण अर्चना पाटील या latur जिल्ह्यातली भारतीय जनता पार्टी सांभाळू शकत नाहीत किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी लातूरमध्ये कुठल्याही किमतीमध्ये एकसंघ राहू शकत नाही. त्याला त्याचा स्वभाव कारणीभूत आहे पूर्णपणानं.
त्यामध्ये अनेक नेते आहेत, म्हणजे जे निवडून आलेले नेते आहेत, आमदार आहेत, यांचा विचार काय आहे यांचा विचार त्यांनी पक्षापर्यंत पोहोचवलेला आहे. मग त्यात रमेश कराड आहेत, त्यात संभाजी पाटील निलंगेकर आहेत, abhimanyupawar आहेत. आणि माझी यापर्यंत पोहोचलेली माहिती अशी आहे की abhimanyupawar, रमेश कराड किंवा संभाजी पाटील निलंगेकर यांनी अद्यापपर्यंत पक्षाला आपलं मत सांगितलेलं नाही किंवा या तिघांपैकी कोणी कोणाची लॉबिंग वगैरे आज तारखेपर्यंत करतंय अशी परिस्थिती नाही किंवा devendrafadnavisच्या कानात एखाद्याने एखाद्या व्यक्तीचं नाव सांगितलं अशी परिस्थिती आज तारखेला नाही. निवडणूक हे अधिवेशन संपल्यानंतर या गोष्टीला सुरुवात होईल किंवा या अधिवेशनामध्ये सुद्धा त्यावर चर्चा होईल. लातूरमधून जर विचार करायचा झाला तर लातूरमध्ये अजित पाटील कव्हेकर, शैलेश लाहोटी, गुरुनाथ मग्गे, देवदास काळे, चंद्रकांत बिराजदार यांच्यासारखे भारतीय जनता पार्टीसाठी अत्यंत आपलं आयुष्य पणाला लावलेली ही सगळी मंडळी आहे. आणि मग या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या ओरिजिनल लोकांना ज्यांनी संघामध्ये काम केलं किंवा ज्यांनी भारतीय जनता पार्टीचा झेंडा लातूरमध्ये लातूरमध्ये म्हणजे लातूरमध्ये अमित देशमुखांच्या विरोधात किंवा देशमुख परिवाराच्या विरो विरोधामध्ये लातूरमध्ये ज्यांनी भारतीय जनता पार्टीचा झेंडा उंच ठेवण्याचा प्रयत्न केला अशा लोकांना डावलून जर अर्चना पाटील चाकूरकरांना उमेदवारी देण्याची शिफारस अथवा विचार जर कोणी करत असेल तर भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व लातूरच्या पूर्णपणे धोक्यात आल्याची ती नांदी ठरेल. उद्या उद्या ज्या काही निवडणुका होतील लातूरमध्ये, मग ती महानगरपालिकेची निवडणूक असेल, जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, पंचायत समितीची निवडणूक असेल, या सर्व निवडणुकांमध्ये latur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी पूर्णपणे अडचणीत आलेली दिसेल. कारण अर्चना पाटील चाकूरकर या भारतीय जनता पार्टीमध्ये आल्या असल्यास कितीही त्या चपळतेने आता लोकांमध्ये मिसळायचा प्रयत्न करत असल्या तरी ते त्या भारतीय जनता पार्टीमध्ये नवख्या आहेत. त्यांना पहिल्यांदा काम करावं लागेल, त्यांना काही दहा पाच वर्ष किमान पाच वर्ष तरी पक्षासाठी काम करावं लागेल आणि त्यानंतर एखाद्या पदावर दावा करावा लागेल असं भारतीय जनता पार्टीचे लोक लातूरचे आता बोलू लागलेले आहेत. त्यामुळे एक प्रकारचा असंतोष सध्या लातूरमध्ये पाहायला मिळतोय. आता काही लोक दावा करत असतात की अर्चना पाटील यांच्यामुळं अमुक अमुक ठिकाणी अमुक उमेदवार विजयी झाले. उदाहरणार्थ sambhajipatilnilangekar असतील, रमेश कराड असतील, abhimanyupawar असतील किंवा तिकडे पूर्वी काय म्हणतो आपण त्याला संजय बनसोडेचा मतदारसंघ असेल, बाबासाहेबांचा मतदारसंघ असेल, तर महायुतीचे लोक विजय होण्यामध्ये अर्चनाताई पाटील यांचा सहभाग आहे. तर हे विधान अक्षरशः एवढं हास्यास्पद आहे की अर्चनाताई पाटील चाकूरकरांचं नेतृत्व संपूर्ण जिल्ह्यावर आपल्या नेतृत्वाचा छाप टाकेल एवढं मोठं कधी झालं? आम्ही गेली पस्तीस वर्ष पत्रकारितेमध्ये काम करतो. अर्चनाताई पाटील चाकूरकर हे नावच पाच सहा महिन्यापासून, फार तर सात आठ महिन्यापासून लोकांच्या कानावर पडतंय आणि मग त्यांचा एवढा प्रभाव कसा पडला? किंवा त्या ज्या समाजाचं नेतृत्व करतात त्या समाजाच्या सुखदुःखामध्ये त्यांचा सहभाग पूर्वी होता का? किंवा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात त्यांची स्वतंत्र काही यंत्रणा होती का? ज्या लिंगायत समाजाच्या गोष्टी केल्या जातात त्या लिंगायत समाजाच्या विकासासाठी किंवा लिंगायत समाजातल्या लोकांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अर्चनाताई पाटील चाकूरकर किती वेळा पुढे आल्या? या सर्व प्रश्नांची उत्तरं नाही, नाही, नाही अशी आहेत. आणि मग असं असताना सुद्धा अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्यामुळे latur जिल्ह्यामधले महायुतीचे उमेदवार विजयी झालं असं म्हणणं हे धादांत फसवगिरीचं हे विधान आहे. अर्चनाताई पाटील चाकूरकरांमुळं latur जिल्ह्यामध्ये जर पाच आमदार निवडून आले असतील आणि त्या स्वतः पडल्या असतील तर याचा अर्थ काय समजायचा? कमीत कमी याचा तर विचार करणं फार मोठं महत्त्वाचं गोष्ट आहे की ज्यांच्या नेतृत्वामध्ये जर एवढी धमक असते तर त्या स्वतः निवडून आल्या असत्या. त्या स्वतः पराभूत झालेल्या आहेत आणि त्या स्वतः पराभूत झाल्यानंतर latur जिल्ह्यामध्ये पाच आमदार त्यांच्या प्रभावाखाली निवडून आले अशा पद्धतीचं विधान करणं अत्यंत चुकीचं विधान आहे पूर्णपणे. आणि मग लातूरची जी आमदारकी आहे किंवा विधान परिषदेची जागा आहे, पक्षाने कोणाला द्यावी हा पक्षाचा प्रश्न आहे. परंतु लातूरच्या भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांनी मला प्रत्यक्ष फोन केलेली आहे आणि फोन करून मला ते बोललेले आहेत की तुम्ही Ringan हे अशा महत्त्वाच्या प्रश्नांना वाचा फोडणारं व्यासपीठ आहे आणि तुम्ही यावर बोललं पाहिजे की अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना पक्ष उमेदवारी देणार असेल, आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी नेमकं करायचं काय अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित केला आहे. किंवा आम्ही काय आत्महत्या करून मरायचं का अशा पद्धतीचं जळजळीत स्टेटमेंट लातूरमधून आपल्याला ऐकायला मिळतं. त्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे किंवा मी जे सर्च केलं, मी जे अंदाज घेतले, मी जो कानूसा घेतला त्यावरून लातूरच्या एकाही एकाही म्हणतोय मी एकाही नेत्याला अर्चनाताई पाटील चाकूरकर विधान परिषदेवर जाव्यात असं वाटत नाही याची नोंद पक्षानं घेतली पाहिजे. आता पक्ष खूप दक्ष आहे, पूर्णपणे बारीक सारीक गोष्टीची सगळी माहिती भारतीय जनता पार्टीकडे आहे. पण लातूरमधल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला असं वाटतं की पक्ष जर तिकीट देणार असेल, विधान परिषदेवर घेणार असेल तर लातूरमध्ये ज्यांनी पक्षासाठी काम केलेलं आहे, लातूरमध्ये ज्यांनी पक्ष वाढवण्यासाठी काम केलेलं आहे, लातूरमध्ये ज्यांनी पक्षाचा विचार लोकांच्यापर्यंत फिरण्याचं काम केलं आहे, अशा जुन्या हाडाच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे अशी लातूरची लोकांची भावना आहे. आता या भावनेचा विचार devendrafadnavis किंवा त्यांचा पक्ष कसा करणार आहे हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु अर्चनाताई पाटील चाकूरकर हे जर चुकून त्यांना तिकीट दिलं पक्षानं तर latur जिल्ह्यातल्या भारतीय जनता पार्टीला त्याचा खूप मोठा फटका बसणार आहे आणि latur जिल्ह्यातली भारतीय जनता पार्टी त्यामुळे पूर्णपणे विखुरली जाणार आहे. लातूरची महापालिका तर भारतीय जनता पार्टीची कधीच येणार नाही जर archanataipatilchakurkar ह्या लातूरचं नेतृत्व करणार असतील तर. अशी सगळी परिस्थिती आहे. आपण काही लोकांना जवळ बोलवतो, त्यांच्या तोंडून काही गोष्टी पसरविण्याचा जो प्रयत्न करतो किंवा काही गोष्टीची चर्चा अशा पद्धतीची घडवून आणण्याचा प्रयत्न करतो, ते वास्तव नक्कीच नसतं. वास्तव शोधून ते लोकांच्या प्रमो-, पुढे प्रभावीपणाने मांडलं पाहिजे किंवा ते मांडावं लागतं. archanataipatilchakurkar यांना जर उमेदवारी मिळणार असेल आणि ते आमदार होणार असेल तर आमच्या त्यांना नक्कीच शुभेच्छा आहेत. आमचं त्यांच्याबरोबर कसलं वैर असण्याचं कारण नाही, परंतु वास्तव लोकांच्या समोर मांडलं पाहिजे, ते आपलं कर्तव्य आहे. हे कर्तव्य म्हणून ह्या सगळा विचार आज आम्ही आपल्यासमोर मांडलाय. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.